ठाणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या वाहतूक प्रकल्पांपैकी एक असलेल्या कासरवडोली उड्डाणपूल प्रकल्पाचा पहिला टप्पा अखेर वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते या उड्डाणपुलाच्या डाव्या मार्गिकेचं लोकार्पण करण्यात आलं आहे परिवहन मंत्री सरनाईक यांनी यावेळी बोलताना सांगितलं की या उड्डाणपुलाच्या माध्यमातून ठाणे मुंबई नवी मुंबई जे एन पी टी बोरिवली वसी विरार आणि गुजरातकडे जाणाऱ्या अवजड वाहनांसाठी सुलभ आणि जलद कनेक्टिव्हिटी उपलब्ध झाली आहे तसेच वाशी ते ठाणे आणि नवी मुंबईच्या कार्यालयात जाणाऱ्या वाहनांसाठी भुयारी मार्गामुळे वाहतूक कोंडी कमी होईल या पुलाच्या डाव्या मार्गिकेवरती तीनशे मिलीमीटर जाळीचा एम फोर्टी ग्रेड सिमेंट कॉन्क्रीट इथं टाकण्यात आला असून मध्यभागी भुयारी मार्गाचा मॅट्रेसचा थर देण्यात आला आहे त्यामुळे पुलाची मजबूती अधिक वाढली आहे लोकार्पण प्रसंगी सरनाईक म्हणाले की लोकप्रतिनिधी म्हणून मी वडवली गायमुख आणि होटबंदर भागात उड्डाणपुलाची मागणी केली होती तात्कालीन मुख्यमंत्री आणि एम एम आर डीचे अध्यक्ष एकनाथ शिंदे यांनी त्वरित मंजुरी देखील दिली विधीमंडळाचे अधिवेशन सुरू असल्यामुळे उपमुख्यमंत्री शिंदे हे लोकार्पण सोहळ्यास उपस्थित राहू शकले नाहीत मात्र त्यांच्या सूचनेनुसार हा लोकार्पण सोहळा पार पडलाय घोडबंदर मार्गावरील तीव्र वाहतुकीचा भार लक्षात घेता उड्डाणपूल दोन टप्प्यांमध्ये बांधण्यात येत आहे पहिल्या टप्प्यामध्ये डावीकडील मार्गिका पूर्ण झाली असून ती वाहतुकीसाठी खुली करण्यात आली आहे दुसऱ्या टप्प्यात उजव्या मार्गिकेचे स्थापत्य काम पावसाळ्यानंतर सुरू करण्यात येणार असल्याचंही यावेळी जाहीर करण्यात आलं आहे या प्रकल्पामुळे घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडीत लक्षणीय घट होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे हा फार मोठ्या प्रमाणात वाहतुकीच्या माध्यमातून सर्वसामान्यांना त्रास देणारा रस्ता बनलेला आहे कारण वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे नागरी वस्ती फार मोठ्या प्रमाणात आहे आणि ज्यावेळेस हे मेट्रोचं काम चालू होतं त्याच वेळेस मी पाच वर्षापूर्वी आदरणीय तत्कालीन पालकमंत्री आमचे एकनाथ शिंदे साहेबांना विनंती केली होती की तो कुठल्याही परिस्थितीमध्ये वर्ण मेट्रो जात असताना खाल्लं फ्लाय ओव्हर ब्रिज होणं गरजेचं आहे कारण वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होईल आणि त्यावेळेस एम एम आर प्रमुखाला त्यांनी स्वतः माझ्या माध्यमातून पत्र दिलं होतं आणि हे, हे आमचे सगळे फ्लायओव्हर मंजूर केले होते आज त्याचा फायदा होतोय फ्लाय ओव्हर ही कासर ओडोलीचा एका बाजूची लेन आज आम्ही चालू केलेली आहे पुढल्या दोन ते तीन महिन्यामध्ये दुसरी लेन आम्ही चालू करू त्यामुळे घोडबंदर रोडला जी वाहतूक कोंडी होते ते वाहतूक कोंडी कमी होण्यास फार मोठ्या प्रमाणात फरक पडणार आहे आणि त्याचबरोबर जे सर्व्हिस रोड आम्ही ह्या घोटबंदर रोडला जॉईन करून घेतोय ते सर्व्हिस रोड जॉईन केल्यामुळे वाहतूक कोंडी जवळजवळ नव्वद टक्के ही ह्या घोटबंदर रोडची कमी होणार असल्याने मेट्रोचा मार्ग सुद्धा आता जवळजवळ निश्चित झालेला आहे मेट्रोही लवकरात लवकर लुकर, साधारण सहा ते आठ महिन्यामध्ये धावेल अशी आम्ही एम एम आर डीच्या माध्यमातून सगळ्या अधिकाऱ्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत परंतु हा ब्रिज मात्र घोटबंदर वासियांसाठी अतिशय चांगल्या प्रकारचा ब्रिज होईल जेणेकरून वाहतूक कोंडी टाळता येईल अधिकाऱ्यांना त्याचबरोबर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेले कारण पूर्वी हा पीडब्ल्यूडीचा रस्ता होता परंतु आता महापालिकेकडे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया चालू आहे दोन दोन खाती वेगवेगळी असल्या त्यांच्यामध्ये समन्वय नव्हता परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी आणि मी स्वतः सुद्धा महापालिका इंस्ट्रक्शन इन्स्ट्रक्शन दिलेले की कुठल्याही प्रकारे हे खड्डे लवकरात लवकर, लवकर बुजवा कारण योग्य वाटत नाही दर पावसाळा आला की खड्डे होत राहतात आणि आपण बुजवत राहतो असं होता कामा नाही हा फ्लायओव्हर झाल्यानंतर आणि मेट्रोचं काम पूर्ण झाल्यानंतर उर्वरित जो घोटबंदरचा रस्ता आहे तो कॉन्क्रिटी करण्याचा प्रस्ताव सुद्धा घेण्याचा आम्ही विचाराधीन आमच्या आहे आणि निश्चितपणे तो सुद्धा कॉम्रिटचा झाल्यानंतर खड्ड्याचं विघ्न जे दरवर्षी येते ते येणार शेवटी हा घोटबंदर अतिशय विकसित होत असलेला हा रस्ता आहे आणि आजूबाजूला मोठमोठे रहिवासी कॉम्प्लेक्स येत आहेत कमर्शियल कॉम्प्लेक्स येतात त्यामुळे ह्या रस्त्याला फार महत्त्व प्राप्त झालेलं आहे तसेच वसे विरार असू द्या दहीसर असू द्या किंवा मीरा असू द्या ह्या शहरांना जोडणारा हा घोटबंद रस्ता आहे त्यामुळे त्यामध्ये अनेक अडचणी ह्या रस्त्याच्या जे वाहतूकोंडी होत असल्यामुळे येतात परंतु भविष्यामध्ये हा रस्ता तर होईलच परंतु त्याचबरोबर आम्ही गायबुग पासून फाउंटन हॉटेलपर्यंत एक टनलचा सुद्धा निर्माण करतोय आणि या टनल झाल्यानंतर दुसरा बोलून टनल झाल्यानंतर वाहतूक कोंडी बऱ्याच अंशी कमी होईल किंवा संपेल असं आमचं मत